हा, हॅलो, नमस्कार. कसे आहेत सगळे? मस्त आहेस ना? चला, आजचा दिवसही तुम्हाला खूप छान आनंदात आणि मजेत जाऊ दे, हीच ईश्वरचरणी प्रार्थना आहे. तर चला, तर ॲक्च्युली आजच्या ब्लॉगमध्ये सगळ्यांचं मनापासून मी स्वागत करते, कारण ना की आजचा आपला ब्लॉग आहे हा खूप खास आहे, कारण आजच आहे लक्ष्मीपूजन, म्हणजेच आपलं दिवाळी स्पेशल लक्ष्मीपूजन. म्हणजेच आपल्या घरात, मंदिरात सगळीकडेच दिव्यांचा प्रकाश, फुलांचा सुगंध आणि आनंदाचा वातावरण असतो. तर चला मग, ॲक्च्युली पहिल्या सुरुवातीला मंदिराच्या दर्शनानंच आम्ही चालू केलो. सो इथे मंदिरामध्ये आलो, निर्माण लाडू चढवलेले जातात, त्यामुळे सकाळी काही लवकर येता आलेलं नाही आहे, कारण मी जर एकटे आले ना की मग नंतर हे येणार नाही आहेत दोघे, म्हणून विचार केला की नंतर ना की ह्या दोघांनाही आपण घेऊन जाऊ. त्यामुळे सुरुवात तर ही अशी होत असते. घरामध्ये थोडीफार मी स्वयंपाकाची तयारी करून आलेली आहे की जेणेकरून परत घरात जाऊन आपल्याला पूर्ण लक्ष्मीपूजनाची तयारी करावी लागते, म्हणून मग थोडंफार आवरलेलं आहे, बाकी थोडंफार जाऊन आपण करायचं आहे. सो म्हणून म्हटलं की आम्ही पहिल्यांदा दर्शन घेऊन मंदिरात येऊन दर्शन, कुठल्याही सणाची सुरुवात मंदिरात येऊन दर्शन घेऊन मगच सुरुवात करत असतो. सो नेहमीप्रमाणे इथेही आम्ही आलो आणि चला मग आता आपले खरी लक्ष्मीपूजन मी दाखवते तुम्हाला की कशी करायची किंवा मी कशी करते. सकाळपासून ना की दिवाळीची आपली धावपळ सुरू आहे किंवा आपलं अभ्यंग स्नान म्हणा, उठणं. ॲक्च्युली ह्यावेळेला नवीन कपडा असं फारसं काही झालेलं नाही आहे, कारण आत्ता अलीकडं असं होतं आहे की दिवाळी म्हणजेच आधी लहानपणी असायचं की दिवाळी म्हणजेच नवीन कपडे वगैरे, बट आता असं काही नाही आहे. आवडेल तेव्हा आपण नवीन कपडे वगैरे घेत असतो, त्यामुळे आता सध्या काही वेळ मिळाला नव्हतो शॉपिंगसाठी, त्यामुळे नवीन कपड्यांचा असं काही बेत नव्हता. श्रीषाचा ड्रेसही तुम्ही ऑलरेडी बघितला असाल. ही साडी माझी बघितली आहे का नाही माहीत नाही, बट ही साडी 10 वर्षापूर्वीची आहे. सो ह्या आपल्या घराच्या वास्तुशांतीसाठी मी ही साडी आणलेली होती. मध्ये एकदा नेसलेली होती, कारण साडी फारसं मी नेसत नाही आहे, त्यामुळं ॲक्च्युली ना की कधी असं वेळ येत नाही, त्यामुळे एक साडी रिपीट पण लवकर होत नाही तसं आहे. सो साडी कशी वाटते तर तेही तुम्ही नक्कीच सांगा. सो चला पटकन आपण लक्ष्मीपूजन करून घेऊ. आणि ॲक्च्युली काय झालं की धावपळीच्या नादात ना की माझं डेकोरेशन हे त्या गोष्टी सगळं दाखवायचं विसरून गेलं. सो आणि दुसरी गोष्ट म्हणजे कसं की उद्या पाडवा आणि आपल्याला घरीसुद्धा जायचं असतं, त्यामुळे ते सुद्धा बॅग पॅकिंग करायचं असतं, त्यामुळे त्या नादात माझं व्हिडिओ शूट वगैरे सगळं राहून गेलं. म्हटलं की चला आता आपण लक्ष्मीपूजा कसं करते तर दाखवू. आता प्रत्येकांच्या घराची म्हणजे ॲक्च्युली पद्धत वेगळी असते लक्ष्मीपूजनाची. सो आम्ही अशा पद्धतीनं करतो, तर मग मी तेच शेअर करण्याचा प्रयत्न करते. आता प्रत्येकांच्याकडे मला वाटतं की वेगवेगळी म्हणजे पद्धत वेगवेगळी असते.
तर ॲक्च्युली आता आमच्या आईकडे कसं असतं की तेच जे काही आपण कळशी वगैरे किंवा घागर वगैरे ठेवतो तर त्याला साडी वगैरे नेसवायचं हे असं असतं. बट आमच्याकडे असं काही नाही आहे, म्हणजे सासरी. सो अशा पद्धतीनं आपण जे काही दिवाळीसाठी फराळ करतो, फ्रूट्स ठेवतो, थोडंसं काहीतरी डेकोरेशन आणि जे काही आपण प्रत्येक वर्षी पैसे वगैरे ठेवतो तर ते आपलं सोनं, दागिना, नाणी वगैरे ह्या काही गोष्टी असतात, तर ते सगळं आम्ही असं ठेवत असतो. सो अशा पद्धतीनं तर आपण करतो. आता दिवाळी का साजरी केली तर ऑलमोस्ट आपण सगळे करतो, तर सगळ्यांना माहिती असेल की दिवाळी म्हणजेच आपला प्रकाशाचा सण, अंधारावर प्रकाशाचा आणि वाईटावर चांगल्याचा विजय दर्शवणारा हा आपला सण असतो. आणि हा सण सर्व आपल्या भारतात सर्व धर्म, प्रांत व वयोगटातील लोक खूप आनंदाने सुद्धा साजरा करत असतात. तर ॲक्च्युली हिंदू परंपरेनुसार भगवान श्रीरामाने रावणाचा वध करून 14 वर्षाच्या वनवासानंतर अयोध्येला परत येताना लोकांनी आनंदाने दिवे लावून त्यांचं स्वागत केलं. तेव्हापासून दिवे लावण्याची प्रथा तर सुरू झालेली आहे आणि म्हणूनच ही दिवाळी म्हणजेच आपला प्रकाशाचा सणसुद्धा म्हणतात. म्हणजे ही आपली दिवाळी म्हणजेच आपला हा प्रकाशाचा सण आपण सुद्धा म्हणू शकतो, कारण सगळीकडे एकदम छान फटाके, दिवे, खरंच खूप भारी वाटतं ना दिवाळी म्हणजेच. आणि आपण ह्या दिवशी देवी लक्ष्मी म्हणजेच धन आणि समृद्धीची देवता, तिची आपण पूजासुद्धा करतो. असं मानलं जातं की रात्री देवी लक्ष्मी पृथ्वीवर येते आणि ज्या घरात स्वच्छता, आता बघा हां, मी हेच सांगते, ज्या घरात स्वच्छता, प्रकाश आणि भक्तिभाव असतो ना, तिथेच देवी लक्ष्मी वास करत असते. सो त्यामुळे आपण दिवाळीची एकदम स्वच्छता म्हणा किंवा फराळ म्हणा किंवा एकदम भक्तिभावानं आपण पूजा करायची. आणि दिवाळी हे ॲक्च्युली प्रेम, प्रकाशाचं प्रतीक तर असतंच. त्यामुळे वाईट, दुःख, अज्ञान दूर करून प्रकाश, प्रकाश म्हणजेच कसं ज्ञान, आपलं सुख, आनंद आणण्याचा प्रयत्न आपण घरामध्ये किंवा ह्या सणानिमित्त आपण करत असतो. ॲक्च्युली आता खरं बघायला गेलं तर प्रत्येकांच्या घरामध्ये दिवे तरी लागलेले आहेत, फुलांनी घरसुद्धा सजलेलं आहे, सगळं घर उजळून निघालेलं आहे. पण खरं सांगायचं तर घरातला खरा उजेड ॲक्च्युली दिवा तर असतोच, पण आपल्या घरातला उजेड फक्त दिवा आणि आपल्या ह्या लेकींच्यामुळं होत असतो असं मला तरी वाटतं. कारण कसं असतं की तो उजेड आहे घरच्या मुलींच्या हसण्यात आहे, तिच्या हाताने सजलेलं घर म्हणजे जणू स्वर्गच. आता ॲक्च्युली ही मोठी झालेली आहे, त्यामुळे थोडं थोडंशी हेल्प करायला लागलेली आहे, घर छान सजवायला लागते किंवा थोडं थोडं काहीतरी हेल्प करायला लागते, थोडा पसाराही करत असते. बट ॲक्च्युली त्यांच्या हसण्याने किंवा त्यांच्या प्रेमात म्हणा किंवा त्यांच्या आदरात, त्यांच्या मायेतील ही प्रकाशाची खरंच खरी दिवाळी असते असं मला वाटतं. त्यामुळे तीच आपल्या ह्या घरचीसुद्धा लक्ष्मी असतात.
सो असं फुलांनी नाही तर दिव्याने नाही तर त्यांच्या उपस्थितीतसुद्धा आपलं घर सजत असतं. त्यामुळे घरची मुलगी म्हणजेच आपलं घराचं सौभाग्य, आपली घरची लक्ष्मी. सो आपण या सगळ्या लक्ष्म्यांना प्रत्येक घरात ह्या आपण आनंद आणतच असतात. सो चला आता ॲक्च्युली नाही की घरची सगळं आम्ही दिवाळी, दीपावली, पूजा वगैरे सगळं केलं आणि आता खाली आलेलं आहे फटाके फोडण्यासाठी. सो चला बघू आपण आता की थोडंच आणलेलं आहे, बट नक्कीच तुम्हाला खूप छान मजा वाटेल.
गणपती बाप्पाला ऐकलीस तू इथं? थांब थांब त्रिशा थांब.
So let's go.
Photo कडे ये. काय भारी दिसते ग साडी चापून दिसते.
हा, उद्या येते, उद्या येते.
अदिती, साडी एकदम चापून दिसते खूप. हा, हुशार हुशार. काय ते श्रीषाला वय? ए श्रीषा इकडे. श्रीषा, श्रीषा मागे राहा ना थोडं. दादा आहे पाठीमागे, बघ ना पुढं. हा या सगळेजण खाली आहेत, लगेच जावा म्हणा 10 मिनिटात. लॉक करून या की. आहेत सगळेजण, लॉक करून या, लॉक करून. 10 मिनिट काय होत नाही. हा काय म्हणता काकू?
गणपतीला जाऊन आलो आम्ही.
अरे <laughs> अरे कोण उडवले हे? किती आहेत, किती आहेत का?
व्हिडिओ शेअर करा.
किती आहे ते? हे बघ. ऐ ग, ऐ ग.
मला एकच उडवायची, पण हे अशी उडवायची इच्छा आहे माहिती, एकच उडवायची. सोनाली, ह्याच्यासाठी आहे ना, हे कमी कर. हे ब्राईटनेस कमी कर एकदम. ब्राईटनेस कमी कर.
तर कमी होईलच आता.
हा, आता करेल. हे क्लिअर येतो व्हिडिओ एकदम. हा.
झाडाचा काढू एका.
हे आपण कुठं कुठं लावलेलं
हे झाडाचा काढू इथे बाहेर आहे, सगळेजण झाड लावतात हे आपण.
ए इकडे ये की, ए रुपाली, ए इकडे ये की, फोटो कडे की. ए थांब. अनुराधा नाही का?
ती ठेवून जाते.
इथं किल्ला बघ.
हा
ती ठेवून जाते पण त्या.
हो का लावायला? ऐ ग, बघ की दोनच कलर आहेत पण किती छान केले.
या नगरी या. आज घर पण कसं छान आहे.
मी काही घेईन ना.
आम्हाला आहे बघ, आमचे घर माहित आहेत कसे असतात, काय विचारूच नकोस, त्यामुळे असं काही तू समजू नको.
आली तर मला
श्रुती, श्रुती, हे वाईनचा ग्लास मला फार आवडलाय.
हो मी पण बघितलेल्यामुळे.
सगळे दिवे विजले आता पण.
वाईनचा ग्लास मला एक नंबर आवडलाय.
तिकडे पण छोटे छोटे ठेवले.
हे आयडिया छान आहे, मला खूप आवडली. आता मी जाणार. बस, माझ्याकडे खूप पाण्याचे ग्लास.
हा मला हे खूप आवडले हिचं हे.
तिथं अगं ती साऊथ इंडियन असते ना केरलामध्ये ही असतेच असते.
हो, हे केरला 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 केरला. हे आमचा किल्ला बघा, किल्ला. देवीनी केला होता त्या दिवशी. देवी पण आली होती ना हेल्पला.
लाईटला
लाईट लावा.
वाव, हे बघ फटाके बघा नुसते.
हो, तेच म्हणलं इथून बघायला एक नंबर दिसत.
9 फ्लोअरवर ना, 9 फ्लोअरवर ना,
किल्ला मस्त गेला, मस्त गेला किल्ला यार.
फर्स्ट केलाय. पुढच्या वर्षी मी याचे फटाके फुटतील पटापटा.
म्हणून वरचा फ्लोअर घ्यायचा बघ.
दूर बघा, दूर सगळीकडे दूर.
सगळ्यात बरोबर ते बघ तिकडचं
तिकडे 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 तिकडे. आला आला आला.
बघ
तो दिवा हे बंद केला मग दिसतो मागे.
ही अगं हा, कारण मग ते असं नको व्हायला की खाली हे करा.
वरती ठेवते आणि एकटीच आहे त्यामुळे.
समीर कुठे गेला काय माहिती?
कोण
समीर.
गावाकडे गेले असतील का? हा हा, काय गजबज झाले का तुमच्या फ्लोअरला?
हो ना.
एक नंबर.
अगं काय झालं माहिती का, आम्ही दोघींनी काढली ना, त्याच्यानंतर लगेच आर्या आणि देवी कॉम्पिटिशन मध्ये मोठी रांगोळी काढायला लागली.
हो का?
हो, देवी काढते बघून आर्याचं असं हे होऊन गेलं एकदम.
मस्त.
खूपच भारी. सेकंड फ्लोअरला पण अशीच काढली का?
हो, असं दिसतंय.
कारण त्यांनी जो फोटो मला आधी वाटलं तुझ्या.
नाही नाही, तिथेच तर लावली पूजा.
हा मस्त.
अच्छा, कार्ड पण ठेवले बघ. खरंच ठेवायला पाहिजे, माझ्या पण लक्षात नाही.
महालक्ष्मी.
हा, मग.
हो सर, मी तर ते अख्खं वॉलेटच ठेवलं, कारण वॉलेटमध्ये कार्ड दिसत.
प्रत्येकाच्याकडे वेगवेगळं असते की नाही?
मला तर आता मार्केटमध्ये जायला खूप आवडतं आत्ताच्या ह्याच्यात. काय काय नवीन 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 नवीन.
तर मंडळी, दिवाळी म्हणजे काय आतापर्यंत तुम्हाला सगळ्यांना कळालंच असेल. तर मला फक्त वाटतं की आपला आनंद, प्रेम आणि एकतेचा आपला सण, कारण ह्या दिवशी आपण सगळे एकत्र येतो आणि एक नवीन सुरुवात म्हणू शकतो आपण, किंवा देवी लक्ष्मीचा आशीर्वाद तर असतोच आणि एक प्रकाशाचा विजयसुद्धा. सो अशी ही आपली दिवाळी. तर चला आता ही मी रांगोळी काढलेली आहे आणि कशी वाटते तर नक्कीच सांगा. एवढं काही छान परफेक्ट जमत नाही, बट काढण्याचा प्रयत्न केला आहे. तर हे रांगोळी काढलेली आहे चित्राने. तर ॲक्च्युली सोसायटीमध्ये सगळ्यांनी रांगोळी वगैरे काढलेलं होतं ना, तर म्हणून म्हटलं की चला आपल्या छानशा ब्लॉगमध्ये ना की सगळ्यांची रांगोळी घेऊ आणि जेणेकरून ना की तुम्हाला हे नेक्स्ट टाईम वगैरे असं काढला तरीही चालेल. त्यामुळे ही चित्राने एवढी छान मस्त अशी रांगोळी काढलेली आहे. सो प्रत्येकांच्या घरी जाऊन आम्ही लक्ष्मीपूजन केलो, हळद कुंकू वगैरे वाहिलं. नंतरनं प्रत्येकांचं आता कसं की त्या एका सोसायटीमध्ये राहतो म्हटल्यावर प्रत्येकांची पद्धत वेगळी असते. सो प्रत्येकांची पद्धत काय असते, कशा पद्धतीनं ते करतात, प्रत्येकांच्या म्हणजे त्या दिवशी ना की प्रत्येकाचा मान वेगळा असतो. सो असं काहीतरी असतं, त्यामुळे त्यांच्या गोष्टी काही शेअर होतात, आमच्या काही गोष्टी शेअर होतात. सो अशा पद्धतीनं आमची लक्ष्मीपूजन तरी झाली, मस्त सेलिब्रेशन झालेलं आहे. सगळ्यांच्या रांगोळी, परत आतमध्ये जाऊन प्रसाद वगैरे घेतला आम्ही, फटाके, खरंच खूपच भारी वाटलं. सो तुम्हाला कसं वाटलं तर नक्कीच मला कमेंट करून सांगा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लॉट्स ऑफ लव फ्रॉम नाईकांची सोनाली. Bye bye, take care.